Hello dear friends, welcome to my YouTube channel Archu's world. आणि मी अर्चना आज तुम्हाला दाखवणार आहे झटपट होणारे पालकचे पराठे, जे मी आज माझ्या मुलांच्या टिफिनसाठी बनवले होते. सकाळची वेळ होती तर मी पटकन पालक धुवून घेतला आणि मिरचीसोबत त्याची पेस्ट करून घेतली. त्यासोबतच इथे घेतलेत मी तीळ, इथे घेतलं लाल तिखट, जिरे धनेपूड, थोडंसं गरम मसाला, मीठ, हिंग आणि ओवासुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. आणि यावरती या पेस्टमध्ये, पालकाच्या पेस्टमध्ये जेवढं मुरेल बसेल तेवढंच गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि हे कणिक मळून घ्यायचं आहे. घट्ट असं कणिक मळून घ्यायचं, जसं की आपण सगळ्याच थालीपीठाचं किंवा पराठ्याचं पीठ घट्टच मळतो, कारण त्याला नंतर पाणी सुटतं. तर असं घट्ट कणिक मळून घ्यायचं. हे हार्डली 10 मिनिटामध्ये होणारा पराठा आहे. कणिक मळून घेतलं की लगेचच थोडं हाताला तेलाचं 2-3 थेंब लावायचे आणि या कणकेचे गोळे बनवून घ्यायचे, जेवढ्या जसे की तुम्हाला हवेत, जशा पाहिजे तशा साईजमध्ये. त्याच्यानंतर त्याला लाटून घ्यायचं. आता यामध्ये दोन पद्धतीमध्ये तुम्ही पराठे लाटू शकता. डायरेक्ट गोळा घेऊन त्याला लाटू शकता पीठ लावून, किंवा मग तेल लावून सुद्धा हा गोळा लाटू शकता. किंवा दुसरी पद्धत अशी आहे, जसं आपण घडीची चपाती करतो तसं मी काय करते, या कणकेला पीठ लावून लाटून घेते आणि मध्ये छोटासा गोळा लाटते आणि मग त्याच्यावरती थोडं तूप आणि पीठ लावून त्याला चपातीसारखं फोल्ड करते, घडी घालते आणि मग तो मी पराठा लाटते. आता मुलांचा टिफिन आहे म्हटल्यानंतर डेकोरेटिव्ह पाहिजे, तर मी त्याचे थोडेसे काठ काढून घेते आणि हे काठ काढल्यामुळे त्यांनासुद्धा अट्रॅक्टिव्ह असं दिसतं ना, मुलांना ते दिसणंही आवश्यक आहे अट्रॅक्टिव्ह. मग तसं ते काठ काढून घ्यायचे आणि खमंग असा हा पराठा भाजून घ्यायचा. मग भाजताना तुम्ही तेल, तूप, लोणी याचा वापर करू शकता आवडीनुसार. तर मी थोडं थोडं तेल लावलेलं आहे आणि थोडं छान भाजून झाल्यानंतर वरतून मग मी तुपाची धार इथं मी सोडते आणि मग हा टिफिनचा पराठा रेडी झाला. आता याच्यासोबत मी त्यांना मुरांबा देते किंवा शेंगदाण्याची चटणी देते. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.